शाळेचे दिवस हे आपल्या आयुष्यातील सर्वात आनंदाचे दिवस असतात. चांगले मित्र आणि शाळेचे दिवस वर्षानुवर्षे लोकांच्या स्मरणात राहतात. लहानपणी शाळेत मजा केल्याचे तुम्हालाही नेहमी आठवत असेल. सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे, ज्यामध्ये अनेक मित्र अधिकारी म्हणून त्यांच्या शाळेत पोचतात. वेळ कशी निघून जाते कळत नाही. शाळा संपते, लोक कॉलेजला जातात, कॉलेज संपते, नोकरी करू लागतात, आयुष्य पुढे जातं, लोक नोकरीत व्यस्त होतात आणि हे चक्र चालूच राहतं. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की मोठमोठे अधिकारी आणि त्यांचे आवडते शिक्षक यांच्यातील हृदयस्पर्शी क्षण सध्या इंटरनेटवर धुमाकूळ घालत आहे. सर्व अधिकारी त्यांच्या एकदम कडक बाईंना भेटतात. शिक्षिका सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांना काठीने मारताना तुम्हाला इथं दिसत आहेत. I A S I P S अधिकारी त्यांच्या शाळेतील कडक शिक्षकांना भेटण्यासाठी आले होते, तेव्हाच हा क्षण कॅमेऱ्यात कैद केलेला आहे. जीवनात तुम्ही कितीही मोठे झाला तरी हे क्षण तुमच्या आयुष्यातून कधीच जात नाहीत. परंतु आजकाल शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये असं नातं राहिलेलं आहे का, अशा सुद्धा अनेक लोकांनी कमेंट्स केलेले आहेत. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.